माझे नाव शिवाजी पंढरीनाथ नवले, राहणार आगर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे सध्या आठ ते साडेआठ एकर टोमॅटोची लागवड आहे. त्यामध्ये शेडनेटमध्ये दीड एकर पाचशे पंच्याहत्तर या टोमॅटोच्या वाणाची मी लागवड केलेली आहे. मला शेडनेटमध्ये पांढऱ्या माशीचा जास्त उपद्रव जाणवत होता. त्यासाठी मी टाटा रॅलीज कंपनीचे क्लॅस्टो या औषधाची एक बारा ते तेरा दिवसाच्या अंतराने दोन स्प्रे केलेले आहेत व मला त्याचा अतिशय छान रिझल्ट आलेला आहे. शेडनेटमध्ये कुठेही आता पांढऱ्या माशीचा प्रा प्रादुर्भाव दिसत नाही. तसेच प्लॉटला ग्रीनरी चांगली आहे आलेली आहे, फुलांची संख्याही चांगली आहे. त्यामुळे माझी इतरही शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जर आपल्या पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाला असेल तर टाटा रॅलीच्या क्लॅस्टो या उत्पादनाची अवश्य फवारणी करावी व आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी, अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो.